रामकृष्ण हरी. Rangancha kalakar Rahul या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या विशालनगर वाकड पिंपळे निलख विशालनगरमध्ये आपण रक्तदान शिबिरासाठी आलेलो आहोत. रक्त डोनेट केलेलं आहे आणि रक्तदान केल्याचं सर्टिफिकेट दिलं मला राहुल गाडेकर, चाकण ब्लड सेंटर यांनी आपलं सन्मानपूर्वक सन्मानपत्र दिलेलं आहे ब्लड डोनेटसाठी. त्या बहीण जी आहेत आमच्या आई आहेत, तर ओम शांतीमधून यांनी एक संकल्प राबविला आणि ब्लड डोनेटसाठी ब्लड डोनेट करत आहेत. तर या ठिकाणी आमचे मित्र, परममित्र संजय भाऊ, ते रक्तदान करत आहेत. ते आमचे डॉक्टर आणि हे आमचे प्लंबर मित्र. तर सगळे जातीनिशी ब्लड डोनेटसाठी हजर राहिले, त्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक धन्यवाद. Mega blood donation camp, blood donate save life. तर आपण खूप दिवसांनी लाईव्ह घेतोय, त्याबद्दल सर्वांची क्षमा मागतो, कारण पेंटिंगचं काम असल्यामुळं लोकांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. त्यानिमित्ताने आपण लोकांच्या घरी कलरचे काम वगैरे स्टार्ट केले होते. बरेच जणांच्या घरी आपण पेंटिंगची सेवा दिली. सेवा म्हणण्याचं कारण असं का दुनियामध्ये पैसा भरपूर आहे, पण काम करण्याची वृत्ती पाहिजे आणि ती आपल्याजवळ आहे. आशाताई, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तुमचं Rangancha kalakar Rahul या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल बी धन्यवाद. आज आम्ही काय म्हणतात त्याला, ब्लड डोनेटसाठी जमलेलो आहोत. हे आमचे ब्लड डोनेटचे आज मेगा ब्लड डोनेट म्हणून कॅम्प चालू आहे. ते आमचे मित्र, हे प्लंबिंग काम करतात, हे फायर फायटिंगचं काम करतात. तर असे मित्रमंडळी आम्ही सर्व रक्तदान शिबिरासाठी आलेलो आहोत. त्यांची डॉक्टरची टीम आहे.
हो, अशा ताई जेवण झालं आहे आणि जेवण करून रक्तदान करण्यासाठी आलो होतो. हे रक्तदान करता येते आणि आपलं रक्तदान झालंय. हे आपलं सर्टिफिकेट भेटले आपल्याला. काही थोडंसं त्यांनी आपल्याला सॅम्पल नाश्ता दिला आहे. तर रक्तदान केलेलं चांगलं असतं असं म्हणजे मी बराच वेळा रक्तदान दिले. आपले बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, तर यांच्या मृत्यूनंतर माझे काही सहकारी आणि मी दर 6 महिन्याला मी रक्तदान करत होतो. मला मध्ये पाईलचा त्रास झाल्यामुळे मी एक 6 वर्ष 7 वर्ष मी रक्तदान बंद केलं होतं. पण मला आता कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, त्यामुळे मी डॉक्टरांना विचारून परत रक्तदान चालू केलं. तर रंगाचा UP 64. Hello hello sir, Rangacha Kalakar या यूट्यूब चैनल पे आपका सर से स्वागत है. आप हिंदी समझे, मराठी समझे, हम दोनों भी बोल सकते हैं. ये लाइव चालू है पुणे महाराष्ट्र, हिंजवड़ी के पास वाकड़ यहाँ से. तो आप सभी का दिल तहे स्वागत है लाइव में. तो बहुत दिन से अपन लाइव नहीं लिए थे क्योंकि गणेश जी का आगमन हर एक के घर पे हो रहा है. महाराष्ट्र में गणपति पूजन बोलते हैं या गणेश जी पूजन बोलते हैं हिंदी में. तो गणपति पूजन 10 दिन के लिए गणेश जी हमारे घर पे आगमन होने वाला है, हमारे यहाँ महाराष्ट्र किसी के भी घर पे. तो इसी वजह से पेंटिंग के काम बहुत फास्ट चालू थे. हो ताई, झालं जेवण, माझं जेवण झालं. अशा ताई जेवण झालं, तुमचं जेवण झालं का? तर गणपतीमुळे भरपूर पेंटिंगचे कलरची कामं होती आणि आपण ती सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहोत. लोकांना सेवा म्हणण्याचं एक कारण असं आहे का पैसे भरपूर कमवतो आपण, मीही कमवतो, लोकही कमवतात, पण करण्याची एक दानत असते ती आपल्यामध्ये आहे असं मला वाटतं. म्हणून मी जाणीवपूर्वक सेवा म्हणतो, कारण मला ह्या वर्षी भरपूर अनुभव आला का पेंटिंगची लोकांनी कोरोनानंतर भरपूर लोकांनी पेंट केलेला नव्हता. त्या घरात 3-3, 4-4 वर्षाची, 5-5 वर्षाची धूळ यात साचलेली होती. तर ती धुळीमुळे मलाही खूप त्रास झाला पेंटिंग करताना. आपण पेंटिंगचे कामं करून पण घेतो, स्वतः पण करतो. आणि ह्या वेळेस आपले 2 कारागीर पंजाबला गेले होते जरा रक्षाबंधनला, तर ते येताना लेट झाले. तर आता ते काल आले आहेत आणि आज त्यांचे काम चालू झालं आणि एकच काम होतं आपलं, ते तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील, सद्दाम म्हणून आपल्याकडं पेंटिंग कारागीर आहेत ते आणि मी, तर आम्ही दोघंच जण मिळून 2 BHK 4 BHK flat painting करून लोकांना पटापटा पटापटा रिसिव्ह करून पेमेंट पण घेत होतो. त्यामुळं जरा यूट्यूबवर यायला वेळ नाही मिळाला. त्यामुळं आपले जरा थोडेसे काय म्हणतात यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे कमी झाले.
दिला की नाही?
हो, दिले ते व्हिडिओ वगैरे कमी आहेत.
दिलं का? राहुल गाडेकर.
काय ते 26 लोक आहेत लाईव्ह.
ते स्कॅनरचं काय प्रॉब्लेम हे करायचं ते माझं झालंच नाही.
ते त्यांना सांगायचं ना करायला.
अरे, नाव टाकायला गेलो पण ते कट झालं माझ्याकडनं.
हा, तिथून फक्त स्कॅन करायचं.
स्कॅन केलं होतं पण खाली गेलं.
कर ना परत एकदा करून आण माझ्याकडे. मग तुमचं सर सगळ्यांचं सहर्ष स्वागत यूट्यूब चॅनलला. रंगाचा कलाकार या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज आमच्याकडं चाललं आहे ब्लड डोनेट हा कार्यक्रम. तर आमचे सर्व मित्रमंडळी ब्लड डोनेट करतायत. जाऊ दे, काय नाही झालं तर काय नाही. ब्लड डोनेटचं ते याच्यावर दिसतं.
ब्लड डोनेट केलेलं का?
हा, गुगलवर दिसतं.
अच्छा, अच्छा. ते झालं पण नाव टाकायला गेलं ते हे झालं, कट झालं.
जाऊ दे, काय नाही. ब्लैक कार्ड भाई, तुम्हारा लाइव देखने के लिए 2 GB data खत्म हो जाता है, पता नहीं चलता. आप बताओ हमारे लिए क्या करते हो? भाई आप बताओ क्या करना चाहिए, आप वो भी आपके लिए करेंगे, जितना कर सकते करेंगे. एक तो ज़्यादा तो जबान चलाने का काम करते हैं आणि लोगों के घर पे पेंट करना काम करते हैं. तो आप हमारे लाइव में आए तो आपका सहर्ष स्वागत है. आशाताई आहेत का गेल्या? असेल तर एक काय म्हणतात त्याला, चॅनल ओनर झाला का? आशाताई नाही झाला. तुम्ही नवीन नवीन चॅनल काढला आहे का नाही काढला? टाईमही नाही माझ्याजवळ तेवढा. मी सध्या इन्स्टाला व्हिडिओ जास्त असतात, कारण इन्स्टावरून कामं येतात. इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूब चॅनल. तर आपण या तिन्हींनाही व्हिडिओ टाकत असतो. जास्त करून इन्स्टा लोक जास्त पाहतात आणि खरंच आपल्याला इन्स्टाचा फरक पडला. इन्स्टामुळं काय म्हणतात, इन्स्टामुळं आपल्याला पेंटिंगची कामं, एक दोन कामं इन्स्टावरनं आली, एक दोन कामं आपल्याला पेंटिंगची <laughs> नहीं, बैंक में काम नहीं करते सर, मैं पेंटिंग के काम करता हूँ. मेरा आप यूट्यूब चैनल देखिए. लोगों के घर पे जाके हम पेंटिंग के काम करते हैं या करवाते हैं, तो वही है अपना रील्स बनने से क्या मिलने वाला है. तो तुम्ही माझ्या लाईव्हला येत नाही, पण अशा ताई तसं काही समजू नका, तुमच्याही लाईव्हला येणार. आता सध्या विषय असा झाला आहे का पेंटिंगची कामं खूप चालू होती, त्याच्यामुळे मी माझे व्हिडिओ पण एखाद दोन अपलोड करत होतो. मला यूट्यूबला लाईव्ह पण यायला जमत नव्हतं. पण आता विषय असा होतोय का कामं भरपूर होती पेंटिंगची, सीझन चालू असतो काहीतरी एक प्रकारचा, एक 20 दिवसाचा सीझन होता माझा पेंटिंगचा. पेंटिंगचा सीझन असल्यामुळं मला तिकडे जावं लागत होतं. सॉरी, तुमच्या लाईव्हला नाही आलो मी, तुम्हाला वाटतं, पण नेक्स्ट टाइम तुमच्या लाईव्हला नक्की येणार आहे मी, रिकामी वेळ असेल तेव्हा. माझ्या एका शॉर्ट व्हिडिओला तुम्ही कमेंट करून ठेवा. मी काय करतो, तुमचे सगळे व्हिडिओ चेक करतो. चेक करतो म्हणजे पाहतो, तुमचे वॉच टाईम त्याच्यामुळे वाढतो. तुम्हाला सपोर्ट फुल केला जाणार, तसं काही मनात आणू नका. तुम्ही काही झालं तरी आमचे गाववाले आहेत. हे बघा मागे राजनी कार्यकर्ता लय मोठा आणला. त्याला दाखव की रक्त देतात ते कसं इंजेक्शन टोचतात, दाखव त्याला. त्याच बेकरीतून पाव येतात, फक्त काचत ठेवले झाले. आमचे संजू भाऊ, त्यांना ब्लड डोनेट केल्यानंतर सर्टिफिकेट. या. तुमचं नाव काय? विकास.
लय लोक आहेत, रस्त्याने चालली तरी येतात.
हं?
चालता चालता बऱ्याच जणांनी दिले चालता चालता.
हा, दिसले दिसले तरी येतात ना ते. ब्लड डोनेट केलेलं चांगलं असतं.
सुनीलच नाही का आता मग येऊन गेला हारवाला, त्याला कोण सांगितलं नव्हतं, तो चालला होता, तर आला, बघितलं, कपडे बदलले, आला.
हा.
कोणी? सुनीलनी?
हा, त्याला सांगितलं नव्हतं.
हा, त्यांनी 65 वेळा त्याचा हे ब्लड.
65 वेळा त्यांनी रक्तदान दिलं.
65 वेळा दिलाय. हा, 66 वय.
15 वेळा, 15 वेळा त्यांनी प्लाझ्मा दिलाय म्हणला. आपले हे ना ज्युपिटर त्याचं नाव आहे. कोणाला प्लेट वगैरे कमी झाल्या तरी देतो तो.
माझा 11वा.
हम्म?
माझा 11वा झाला.
माझा फर्स्ट टाइमच आहे.
माझी 11वी आहे.
माझा फर्स्ट टाइम.
माझं असं 7-8 तरी असं.
मी देत नाही, मी इंजेक्शन कधी घेतलं नाही जिंदगी अजूनपर्यंत.
<laughs>
ते आज आपल्या नानांनी बोलवलं म्हणून म्हणलं आता त्यांना नाराज नाही ना करता येत.
काय होतंय, आपलं सर्क्युलेशन वाढतंय लय.
हा.
रक्तातला प्लेट बीट कळतात आपल्या. आता ते जर नाही जर ते नाही का निळ्याच्या टाकलं का, ते नाही जर झालं ना, घेत नाहीत ते रक्त.
हा. मग आता माझं झालं, मला बोलले भरपूर आहेत.
म्हणजे ते हिमोग्लोबिन चेक होतं त्याने.
हा, आणि माझं चेक केलं म्हणून ते घेतलं ना त्यांनी.
नाही, हिमोग्लोबिन कमी असल्यावर घेत नाही.
हम्म. नानांचे म्हणजे ओळखीचे, नानांचे चाकणचे आहेत ना.
नानांचा मला फोन आला म्हणून मी आलो. मी याला सहज येताना म्हणलं, चल विकास भाई येतो का?
मला मला पण ना नानाचा मला पण फोन आला.
मग येतो म्हणलं, चला मग.
मी पहिलं विचारलं काय करताय, म्हणलं मी
तुझा नंबर त्यांना म्हणलं, तुम्हाला फोन करा. नाही माझ्याकडे नंबरच नाही.
मग मग मागच्या वेळेस हे झालं, कॅन्सल झालं.
बोललो आंघोळीला, बोललो आंघोळीला चाल.
कसं काय?
सोमेश्वरवाडीमध्ये.
बोललो आंघोळी करतोय. बोललो आंघोळी कशाला करतोय, रक्तदान करायचं ये इथं. बोललो नाही आंघोळी करून आलो. आंघोळी केली परत मग आंघोळी केली, जेवण केलं आणि मग आलोय.
आंघोळ केली का नाही मग? केली का नाही आंघोळ? हा.
मी दररोज प्रयत्न करतो लवकर उठून चालायला जाईन, मग काय 5 वाजता उठ,
3 वर्षापासून ते चालू आहे मग.
लवकर उठून चालायला जायचं.
आज आज उठून सकाळी असं वाटतं जाऊ दे आजच्या दिवस, उद्या उठू.
<laughs>
3 वर्ष झाले हेच चालू आहे.
मी अरे आता 4-5 दिवस झाले तोच विचार करतोय. त्या दिवशी नेमकी ज्या दिवशी झाला त्या दिवशी पाऊस चालू होऊन जाऊ दे, आज नको उद्यावर.
मला सर्दीचा त्रास आहे ना, त्याच्यामुळे मी जरा कंटाळा करतो, उठायचा पण कंटाळा करतो. मी त्याच्यामुळे संध्याकाळचं किती वेळ पण काम करतो का आता मला माहिती आहे, मी सकाळी लवकर नाही उठू शकत.
रात्री 3 वाजता गेलोय मी.
व्हायला रात्री नाही आलं होतं का? ते म्हणले नाही जरा गर्दी आहे बाहेर जा. मी गेलो निघून मग.
गर्दी होती. आता त्यानंतर मग हे बसले पत्ते कुठे माग नाना वगैरे सगळे, त्याच्यावर बसलो टाइमपास करीत. मी तुम्हाला बोलणार होतो काल, मला उपास सोडायचा होता, बोललो काहीतरी एखादी झालं असते. हा.
मागं जरा.
चला.
मी सुरतला होतो ना त्यावेळेसच मग 7 वेळेस होऊन जायला होतो. त्याच्यानंतर इथं 3-4 वेळेस.
ना, माझा फर्स्ट टाइम आहे. ते पण आता नानांनी बोलवलं म्हणून आलो, नाही तर मी तेच द्यायला पाहिजे ऍक्च्युली.
करायचं. फ्रेश होतो आतली बॉडी ऑटोमॅटिक.
आपलं रक्त हा बाहेर निघून जातो.
रक्तदान का केलं तुम्ही माहिती आहे का? मला एक वर्षामध्ये 8-9 वेळेस कावीळ झाला. 2 वर्षात कावीळमधून निघतच नव्हते मी.
हा.
रक्तदान केलं, त्यानंतर खेकडे खाल्ले, त्यानंतर कावीळ तर नामनिशाणच राहिलं नाही.
ते सर्क्युलेशन वाढलं ना तुझं.
काय होतं, हा आपला स्टॉक जो राहिलेला आहे ना तो हे होत नाही, हा ब्लड निघून गेला, अजून परत दुसरा तयार होणार आहे.
एक 24 तासात खटकन तयार करताय त्याला तेवढी पॉवर लावतो ना.
नवीन. हा.
अंगातलं निघतच नाही आपल्याला, मग काय
हम्म.
ती बिमारी आहे ती तशीच राहणार आहे.
मला भीती काय वाटते, ती सुईची भीती वाटते, दुसरं काय नाही मला.
नाही, 5 मिनिटं 10 मिनिटं.
5 मिनिटं फक्त आहे.
एक दिवस जातो जरा थोडासा चणचण करतोय, सवय नसते.
मागच्या शिवजयंतीला सोमेश्वरवाडीला गेलतो, झुला घेऊन चाललो होतो, झुल्यावर काम करत होतो. पहिले रक्तदान केलं,
मग गेलं.
मग झुला घेऊन गेलो, झुल्यावर काम केलं.
गावची पोरं बरे आहेत.
शिवजयंतीच होती त्या दिवशी.
चला.
कुठे जायचं आता?
अरे तर थोडी कामं आहेत ना मला. अजून गाडी गाडी घेऊन जाईल.
नाना फोन करा नाना ना.
हा.
नाना येतात का? फोन करा ना.
नाना येतील ना परत?
फोन तर करा ते ना, जेवण आणाय गेले ते.
हा बोला.
मग 10-15 मिनिटात येतो बोलले नाना.
मला पण नाही बोलले ते, डॉक्टर लोकांना जेवण आणायला गेले ते.
टाकीची ती साईज राहील ते
तोपर्यंत मी बसतो नाही तर थोडा वेळ. त्यासाठीच होतो मी पण.
टाकीची तेवढी साईज येईल ना तेवढे
त्यासाठीच बसलो होतो मी पण.
200 लिटरची सांगितले, 200 लिटर सांगितले तुमच्याकडे.
बसल्या बसल्या काहीतरी तोंड चालू ठेवा पाहिजे.
मी जेवण करून आलोय.
जेवण करून आलो मी बी.
ब्लड द्यायला बोललो काहीतरी खाल्लं पाहिजे. जेवलं ना म्हणजे ब्लड दिलं तरी काय वाटत नाही ना. आणि आपल्याला काय वाटते, आपण नशा करणारी माणसं, काय फरक पडत चक्कर नाही येणार, चक्कर नाही येणार.
400 लिटरची टाकी घेतली ती बाथरूम मध्ये बसली पाहिजे.
नाही नाही, काय नाही, काय नाही, काय होतं का?
साईज आपल्या बाथरूमची किती आहे तुम्हाला त्या कागदावर लिहून दिली मी. आणि मग तुम्हाला बाथरूमचं माप आणि टाकीचं माप दोन्ही सारखं उभं तर काहीतरी ते 28 बाय 28 होतं वाटतं ते.
आयला गणपतीला असा राहायला पाहिजे पाऊस
भाकरी खराब.
आहे ना?
गणपतीत मजा येते पण.
नाही नाही, पाऊस
हलका हलका
28
पाऊस पाऊस नको आहे
हलका हलका.
28 बाय 28चीच टाकी घ्यावा लागेल.
गणपतीला, पाऊस नको आहे.
हा.
मी आता जाणार होतो उद्या गावाला गणपतीला.
गणपतीला तू तर म्हणलं हे आहे ना तुम्ही.
प्लॉट बी तेवढंच.
घरी गणपती असतो.
इथं इथं इथं
हा, मग तेच इथं आहे ना, 9 दिवस होत आहेत ना गणपती येत आहेत त्या दिवशी. नवव्या दिवशी इथं जातोय, पोरगी आहे ना, मुली तो जातो.
हम्म.
पण ते आम्ही नवव्या दिवशी नाही आणणार, आम्ही 12व्या दिवशी आणणार. बारसा बारसा होणार त्या दिवशी. गौराई येतात ना लक्ष्मी, त्या दिवशी आणणार आणि परत विसर्जन करणार. मग रविवारी घेऊन येणार, सोमवारी मध्ये घरी गणपती घरी राहणार आणि मंगळवारी विसर्जन. मग मी शुक्रवारी निघेन इथून, शुक्रवारी दुपारी निघेन, 3, 4, 5 वाजेपर्यंत घरी पोहोचेन.
आमच्या सासऱ्याला त्यांना इटाळ झाला.
सातारा लय जवळ आहे.
सासऱ्याचं रे घरी म्हणलं.
तुझं आहे ना?
विकास.
हा, त्याच आहे. दिलेले नाही, हा एक आहे नाही दिलेले.
सगळे नानाचे मित्र आले होते ते पण. तू आलता का साबळेवर तेव्हा आला?
हो, साबळे होते ना ते
साबळे आला होता, परत पंकज आला होता. ती वर मग पोरे येताना ही पाहिजे होतं रे. ही ओळख करून दिली असती तिकडली कामांचं भारी काम झालं असतं.
हा,
रात्री हॉटेलच होती ना ती पोर.
काय माहिती नाही, मी कुठं बघितले.
त्याला म्हणलं माझं पेंटिंगचं ते म्हणलं करून मला.
हा,
होता थोडं असलं का सांगत जा म्हणलं.
नाही लय बारीक ते.
हे काम सगळी ओळखीवर येत रे, पेंटिंग बिंटिंगचे काम ओळखीवर येतात. बहिणीला सांगितलं, त्या डॉक्टरांना सांगितलं, पेंटिंगचे काम असं सांगत जा म्हणलं. अशा ठिकाणी गेल्यावर ओळख होते चांगली.
तर नानांबरोबर काही ओळख करून दिलं नाही.
मी बोलले की आता जवळजवळ नानांचेच मित्र जवळ 15 का 13-14 जण झाले, 12-13 जण. आता टोटल 17 18 झाले, 18 नाही 21 झाले.
आता बघ आम्ही तिघ जण बसलो होतो यश बरोबर, आम्ही तिघ. नंतर साबळे आला,
जा घे जा.
पंकजने दिलं. आम्ही पाच जण, पाच सहा सात आठ, आठ नऊ तर माझ्या समोर झाले.
मला पाठवा.
हम्म. डायरेक्ट युट्यूबला दिसतंय की तुम्हाला आपल्या? युट्यूबला दिसतंय की आपल्या?
युट्यूबला टाकले.
हा, लाईव्ह चालू आहे. कोण दिलंय, कोणी आराम करतंय.
मोबाईल ठेवले त्यांना आता.
सुट्टी आहे.
आता
ते पण ब्लड बँकेत 3 महिनेच टिकतं ना.
नाही, 3 महिने नाही, जास्त ब्लड
काय याच्यामध्ये ठेवतात ते फ्रीज.
फ्रीजरमध्ये ठेवतो ते लगेच खराब होत नाही.
3 महिने चालतं तरी बी.
नाही, जास्त कवरही चालतं ते, लाईफ टाईम राहते.
जास्त चालतं. विचारायला पाहिजे.
आता त्यांना दिलं म्हणजे त्यांनी सिग्नेचर
हे यांचं आहे.
डॉक्टर लोकांनी सिग्नेचर पाहिजे नाही तर.
डॉक्टर. हा, पण नाही दिलेलं डॉक्टर नाही आला ना, बोल नाही ना. हे वेगळं आहे ना, हे चाकण संस्थेचं आहे ना. याच्यातून मग यांनी भरवलं, यांना बोलवलं, मग ते ब्लड सेंटरचं देतात ना, त्यासाठी दोन दिले ना.
डॉक्टर सिग्नेचर त्यांना
<laughs>
काय खाल्ल्याशिवाय.
इथं आल्यावर नाना त्यांनी पोराला पहिले खायला दिले. मला म्हणते जा तिकडे जाऊन डोसा खा. म्हणलं मी आत्ताची इडली खाली, मी नाही राहणार म्हणलं. हे जा रे म्हणून मला नाही तर काय बळच खाता का म्हणलं आता.
मग ब्लड ग्रुप चेक केला होता, बी आहे का ए मला काय कळेना.
आता याच्यावर असेल ना, लिहिलं असेल ना,
याच्यावर नसेल
लिहिला.
कुठे पडे बघा काय सगळं खालचं खालचं घ्या, खालचं एकदम तुझ्या याच्यावरच साईन आहे, याच्यावर साईन आहे हा. देते त्यांच्याकडे मी साईन पैसे नाही दिला.
ब्लड ग्रुप नाही का तुझ्याकडे?
या डॉक्टरचा याच्यावर नाही करत.
याच्यावर नाही केली, याच्यावर आहे, याच्यावर आहे,
माझ्या याच्यावरती
ते त्याला दिलं का त्याच्यावर बी आहे का?
याच्यावर आहे.
त्याच्यावर बी ते देऊन राहिले त्याच्यावर.
हा,
आलाच आहे का? दाखव. ब्लड ग्रुप दिला का त्याला काही दिलं?
माझं मी सांगितलं होतं म्हणून लिहिलं, मी सांगितलं होतं माझं. ब्लड ग्रुप पण असेल तर घ्या, टाकू त्याच्यावर पटकन छापल.
जा चेक करून म्हणा, ब्लड ग्रुप नाही टाकला याच्यावर. कोणता आहे म्हणा, मला नाही माहिती. जा चेक करून तेवढंच भेटेल.
त्यांना माहिती नसेल ना.
माहिती होतं त्याच्यात ते कोणतं ग्रुप आहे त्याच्यावर प्लेटवर टाकतात.
माहिती पडते.
चेक करून द्या ना, ब्लड ग्रुप कोणता आहे. परत रक्त दे थोडंसं, त्याच्यातून चेक करून ते बाय माहिती पाहिजे.
हा, ते ते लगेच कळत नाही की नाही.
यांना गरजेचं आहे, ड्रायव्हिंग काम करतात ना.
ना ना नाही येत.
नाही.
फोन केला होता?
नाही, फोन नाही केला.
मग?